नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे चटपटीत मसालेदार सुक्का बोंबील मसाला किंवा तुम्ही त्याला बोंबीलची चटपटीत चटणीही म्हणू शकता. कोणत्याही प्रकारचं वाटण न वापरता आजची ही रेसिपी बनवणार आहे. शिवाय अशा पद्धतीने जर बोंबील चटणी बनवली तर त्याला वास अजिबात येणार नाही. ही चटणी तुम्ही आवडीने खाचाल. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी ही चटणी आज बनवून दाखवणार आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग बोंबीलच्या चटणीच्या रेसिपीला काय काय साहित्य लागतं ते पाहूया. चटणी बनवण्यासाठी इथे मी साधारण एक पोह्याचा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तसेच अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धनापूड, थोडीशी हळद, चवीपुरते मीठ, एक चमचा घरचा काळा मसाला घेतलेला आहे. तसेच मी इथे एक वाटी सुके बोंबील घेतले आहे. बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर व लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता मी इथे पाणी गरम करायला ठेवलेले आहे व एका भांड्यात मी बोंबिलाचे तुकडे घालून घेत आहे व त्यावर हे गरम पाणी ओतून घेत आहे. पाणी ओतल्यानंतर हे तीन ते चार मिनिटे असेच ठेवून द्यायचे. चार मिनिटे झालेले आहेत बघा. आता हे अशा प्रकारे चोळून चोळून धुवून घ्यायचे. असे गरम पाण्यात धुतल्यामुळे बोंबिलाची सगळी घाण निघून जाते. बघा इथे किती खराब पाणी निघालेलं आहे. आता हे बोंबील मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे व मी हे बोंबील परत दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवायची व त्यामध्ये मी साधारण तीन ते चार चमचे तेल घेतलेले आहे. तेल चांगले गरम झाल्यावर ह्यामध्ये हे स्वच्छ धुतलेले बोंबील घालून हे छान तळून घेऊयात. बोंबील तळताना हे मंद आचेवरच सतत खालीवर करत छान तळून घ्यायचे. बघा इथे हे बोंबील छान तळले गेले आहेत. कलर बघा, अशा प्रकारे हे बोंबील तळून घ्यायचे. आता त्याच तेलामध्ये मी एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालून घेत आहे व तो भाजून घेत आहे.
कांदा दोन मिनिटे भाजून झाल्यावर त्यामध्ये मी टोमॅटो घालून घेत आहे व कांदा आणि टोमॅटो परत दोन मिनिटांसाठी परतून घेत आहे. आता हे छान भाजून झालेले आहे. यामध्ये लसूण व कोथिंबीर अशा प्रकारे ठेचून घेतली आहे ती घालून घेऊयात व हे परत छान दोन ते तीन मिनिटे भाजून घेऊयात. बघा आता हे भाजून झालेले आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालून हे मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यावर यामध्ये अर्धा चमचा धनापूड घालून घेऊयात. तसेच भरपूर चिरलेली कोथिंबीर घालून हे मिक्स करून घेऊयात.
व दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊयात. दोन मिनिटे झालेले आहेत. बघा, मसाला इथे छान शिजला गेलेला आहे. आता यामध्ये तळलेले बोंबील घालून घेऊयात व ते मसाल्यामध्ये परतून घेऊयात. बोंबील परतून झाल्यावर ह्यामध्ये मी चवीपुरते मीठ घालून घेत आहे व ते परत मसाल्यामध्ये परतून घेत आहे. हे चांगलं परतून झाल्यावर ह्यामध्ये तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार गरम पाणी घालून घेऊ शकता. पाणी घालून झाल्यावर साधारण पाच मिनिटांसाठी ह्यावर झाकण ठेवूयात. मध्ये एकदा उघडून बघूयात. ह्यामध्ये थोडंसं पाणी आहे. तुम्हाला जर असेच रबरबीत खायचे असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी गॅस बंद करून हे खाऊ शकता, पण इथे मी हे थोडेसे घट्टसर बनवणार आहे, त्यामुळे मी परत दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून देत आहे. दोन मिनिटे झालेली आहेत. आता झाकण काढूयात. बघा, इथे चटणी तयार झालेली आहे. किती छान दिसत आहे. ही चटणी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत तसेच भातासोबतही खाऊ शकता. खूप छान लागते. जर तुम्हाला हे रबरबीत खायचं असेल तर ह्या ठिकाणी तुम्ही पाणी वाढवून रस्साही बनवून खाऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही जर चटणी बनवली तर ती तुम्हाला खायला खूप आवडेल. शिवाय अशा पद्धतीने चटणी बनवली तर त्या चटणीचा अजिबात वासही येत नाही. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा व जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या प्रियंकाज रेसिपी ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शिवाय तुम्हाला जर मी बनवलेल्या माशांच्या रेसिपीज बघायच्या असतील तर मी ह्या चॅनलवर त्या अगोदरच अपलोड केलेल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता. धन्यवाद.